महाराष्ट्रात कांद्याला बंदी, गुजरातचा कांदा परदेशात, केंद्राचे हे कसले धोरण? महाराष्ट्रातील कांद्याला परदेशात निर्यातीसाठी परवानगी नाही. मात्र केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने गुजरातमधून 2000 मेट्रिक टन पांढऱ्या कांद्याला परदेशात निर्यातीसाठी परवानगी दिली आहे. केंद्राच्या कांदा निर्यात धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी सध्या खूपच आक्रमक झाले आहेत. गुजरात आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर भेदभाव केला जात असल्याची टीका आता सरकारवर होत आहे. केंद्र सरकारने 8 डिसेंबरपासून महाराष्ट्रात कांदा निर्यात बंदी लागू केली आहे. त्यामुळे राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे.
कांदा एक अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. त्या कांद्याला दोन पैसे बाहेर मिळत होते, परदेशात कांदा निर्यात करत होते, त्याला बंदी घातली आणि दोन पैसे कांदा उत्पादकांना जे मिळत होते ते थांबवण्याचं काम आज मोदीच्या सरकारने या ठिकाणी केलं. कांदा निर्यात करायला परवानगी आहे, पण जो लाल कांदा आहे त्याला नाही, फक्त पांढरा कांद्याला दिसते. या गोष्टी एकच गोष्ट सांगतात की शेतकऱ्याच्या हिताच्या ज्या गोष्टी असतात त्या आम्ही.